व्हेज फ्राईड राईस बनवताना जेव्हा पण आपण हा राईस बनवायला घेतो तेव्हा कढईला खूप चिपकतो आणि त्यातल्या त्यात ह्या भाज्या जेव्हा आपण शिजवतो त्या खूप नरम पडतात, म्हणजे यांचा कलर पूर्ण डल होऊन जातो. पण या भाजींचा कलर थोडा पण डल नको व्हायला आणि हा राईस थोडा पण कढईला चिपकायला नको, त्यासाठी मी ह्या दोन टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. चला मग बनवूया व्हेज फ्राय राईस. त्यासाठी मी इथं एक कप असा तांदूळ घेतला होता आणि त्याला मस्त असा हा भात बनवून घेतला आणि याला पूर्ण गार होण्यासाठी मी ठेवून दिला आहे. त्यानंतर मी इथं घेतले आहेत काही या भाज्या, तुम्हाला दाखवते मी इथं. इथं घेतली मी पत्ताकोबी अर्धा कप एवढी, दोन हिरव्या मिरच्या, एक शिमला मिरची, कांद्याची पात घेतली अर्धा कप एवढी, थोडे मटार घेतले आणि एक टमाटा घेतला आहे. तुमच्याकडे ज्या पण भाज्या असतील त्या तुम्ही या इथं वापरू शकतात. आता हा भात बनवताना कढईला चिपकायला नको, त्यासाठी इथं मी घेतली इथं ही लोखंडाची कढई. हे बघा, लोखंडाच्या कढईमध्ये हा राईस बनवा तुम्ही, छान मस्त चायनीज असा फ्लेवर या कढईला येतो. मग या कढईमध्ये तुम्ही एकदा बनवून बघा. आणि तेल टाकताना पण मी इथं एक पळी इथं खाली तेल टाकलं आणि एक पळी असं साईडने सोडलं, म्हणजे जेणेकरून पूर्ण ह्या कढईला तेल लागलंय. मग आता आणि इथं मी एक छोटा कांदा कापून घेतला आहे, दोन ते तीन लसणच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रकचा तुकडा असं बारीक कट करून घेतला आहे. आता या तेलामध्ये लसूण आणि अद्रक टाकून घेतलं आहे, याला छान असं तडकू द्यायचं आहे. त्यानंतर कांदा टाकला आहे. कांदा पूर्ण गळेल तोवर नाही शिजवायचा, फक्त थोडा ट्रान्सपरंट होईल तोवर याला शिजवायचं आहे. भाज्या शिजवताना आपल्याला हाय फ्लेमवर शिजवायचं आहे. आता मी गॅसची फ्लेम हाय करून दिली, कारण ह्या फक्त एक एक दोन दोन मिनिटासाठीच आपण ह्या भाज्या शिजवणार आहेत. मी आता इथं शिमला मिरची आणि हिरवी मिरची टाकून घेतली आणि ज्या पद्धतीने मी भाज्या टाकते त्याच पद्धतीने तुम्ही टाका, म्हणजे कुठली भाजी आधी टाकायची कारण तिला शिजायला किती वेळ लागतो हे तुमचं लक्षात येईल. मग आता शिमला मिरची झाल्यानंतर मी इथं पत्ताकोबी टाकून घेतली, तिला पण अशी आपण लांब स्लाईसमध्ये कापा, कधी पण मुलांना बघायला खूप आकर्षक वाटते. मग त्यानंतर टमाटा पण टाकून घेतला आहे. तुमच्याकडे जर कलरफुल जरी शिमला मिरची असतील त्यासुद्धा तुम्ही इथं वापरू शकतात. टमाटा पण मी इथं परतून घेतला आहे. त्यानंतर इथं वटाणे आणि ही पातीचा कांदा इथं मी टाकून घेतला आहे. याला पण मस्त असं एक मिनिटासाठी मी परतून घेते. आता याचा कलर थोडा पण जायला नको. हाय फ्लेमवर मी ह्या भाज्या परतलेल्या आहेत, पण लक्षात ठेवा कलर जायला नको, त्यासाठी एक चमचा एवढं विनेगर यामध्ये टाका. विनेगर जरूर टाका, मस्त कलर जशाचा तसा राहतो. आणि जर विनेगर नसेल तर लिंबाचा रस एक चमचा टाका, मस्त ह्या भाज्या जशाच्या तशा राहतात. मग त्यानंतर आता हा पूर्ण भात आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मी पूर्ण भात टाकून घेते. एक कप एवढा मी हा भात तांदूळ घेतला होता आणि त्याचा हा भात बनवून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये सॉस टाकायचे आहेत. आता आपल्याला पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने मी दोन चमचे इथं रेड चिली सॉस आणि दोन चमचे शेजवान सॉस इथं घेतला आहे. सॉरी, सोया सॉस मी इथं घेतलेला आहे. तुम्ही शेजवान सॉस पण टाकू शकतात, पण तो शेजवान राईस होईल. मग इथं मी दोन चमचे रेड चिली सॉस आणि दोन चमचे सोया सॉस टाकून घेतले. याला छान असं टॉस करायचं आहे. हाय फ्लेम केला आहे मी गॅसचा आणि टॉस करून घेतले. मीठ टाकलं आहे चवीनुसार. आणि मोठे जर खाणार असेल तर यामध्ये तुम्ही मिरेपूडसुद्धा अर्धा चमचा टाका, खूप छान चव याला येते. मग आता मी प्लेटमध्ये याला काढून दाखवते. माझ्या घरात लहान मुलं आहे म्हणून मी मिरेपूड टाकलेली नाही आहे. हे बघा, मी प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. थोडा पण कढईला चिपकलेला आणि मस्त असा हा चायनीज असा फ्लेवर घरामध्ये येतोय. आणि ह्या बघा भाज्या जशाच्या तशा यावर राहिल्या. वटाणे, पांदे, कांद्याची पात, पत्ता कोबीज आणि शिमला मिरची, टमाटे तुम्हाला दिसत आहेत की कसे हे छान जसेच्या तसे हे भाज्या राहिल्या आहेत. आहे ना मस्त अशी ही रेसिपी. व्हिडिओ आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. बाय.